Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाणी वाचवा घोषवाक्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. पहिलं घोषवाक्य आहे, प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. दुष्काळ नाही भासत केल्याने पाण्याची बचत. बचत पाण्याची गरज काळाची. नवीन पिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात जादा सिंचन क्षेत्र. थेंब थेंब वाचवू पाणी, आनंद येईल जीवनी. पाण्याविना नाहीत प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. वाचवू प्रत्येक थेंब पाण्याचा, हाच एकमेव मार्ग सुखाकडे जाण्याचा. पाण्याचे थोडेसे नियोजन फुलवून देईल आपले जीवन. पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. मित्रांनो, घोषवाक्य कशी वाटली ती खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.